मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, आज आपण इथे बघा ब्लाऊजवरून मापे घेऊन म्हणजे ब्लाऊजवरून मापे घेऊन कमी साईजचा कटोरा असेल तर कशा पद्धतीप्रमाणे कटिंग करायचं हे पूर्णपणे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर पहिल्यांदा आपण ब्लाऊजला एकदा इस्त्रीने प्रेस करून घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे छातीच्या घडीचे माप मोजून घ्यायचं। छातीकडची घडी आपली साडेआठ इंच आली। आता कटोरा बघा, कटोरा मोजून घेतला इथे मी, कटोरा इथे चार पॉईंट दोन इंच येतो। आता साडेआठची घडी आहे आणि कटोरा आपला हा चार पॉईंट दोन इंच। परत मुंडाखोली, मुंडाखोली काढण्यासाठी अशा पद्धतीप्रमाणे सरळ टेप ठेवायचा आणि जिथे आपला बाहीचा आकार जोडला जातो तिथेपर्यंत आपण ही रेष सरळ आखून घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे मुंड्याचा आकार हा मोजून घ्यायचा। हा मुंडाखोली येते पाच इंच। त्याच्यानंतर इथे बघा पुढचा गळा, पुढचा गळा कसा मापायचा, पुढचा गळा अशा पद्धतीप्रमाणे टेप ठेवायचा, जिथे पहिलं हुक येतं तिथेपर्यंत आपण हे माप टाकायचं, तिथे पण आपला पुढचा गळा कितीही येईल पाच इंच साडेपाच इंच तिथे मार्किंग करून घ्यायचं। आता ह्या साईडला पण मी कटोऱ्याचं माप मोजून घेतलं, दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे चार पॉईंट दोन इंच आहे। आता इथे आपल्याला बाही, बाही चार इंचाची हवी, त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करून चार इंचाची बाही आणि बाही घेर मी मोजून घेतला, तिथे साडेपाच इंच बाही घेर येतो। आता त्याच्यानंतर बघा आपल्याला पाठीमागच्या भागावरून आपण पूर्ण उंचीचे माप मोजायचे। पूर्ण उंची किती आहे आपली, पूर्ण उंची ते पूर्णपणे ब्लाऊज जेवढा आपल्याला ताणून ओढून घेता येईल त्या पद्धतीप्रमाणे ताणून ओढून घ्यायचा आणि पूर्ण उंचीचे माप मोजायचे। ते तेरा अधिक एक इंच आलेला आहे। पाठीमागचा गळा पण मोजला मी, पाठीमागचा गळा हा नऊ इंचाचा आहे। पाठीमागचा गळा हा डीप कसा आहे बघा, तर इथे बघा खालची गळा रुंदी ही सहा इंचाची त्यांनी पकडलेली आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता मुंडाखोली मी मोजून घेतली, मुंडाखोली इथे इथे सात इंच। अशा पद्धतीप्रमाणे आपण ही मापे काढून घेतलेली आहेत आपल्या ब्लाऊजच्या मापावरून। आता कठोरा जोडला आहे, तो कठोरा बघा साडेचार इंचावरती कठोरा हा जोडला गेलेला आहे। त्याच्यानंतर तुम्हाला जर का टक्स पॉईंट मोजायचा असेल तर वरून अशा पद्धतीप्रमाणे जिथे कटोरीचं टोक येतं तिथेपर्यंत आपण टक्स पॉईंट मोजायचा। हा टक्स पॉईंट येतो नऊ इंचावरती। अशा पद्धतीप्रमाणे आपण हा पूर्णपणे ब्लाऊजचं वरून मापे काढून घेतलेले आहेत। आता आपण कटोरीचे ब्लाऊजचं पूर्णपणे कटिंग कशा पद्धतीप्रमाणे करायचं ते सविस्तर व्हिडिओमध्ये बघूया। तर इथे बघा पहिल्यांदा खालून मी एक मार्किंग करून घेतलं, त्याच्यानंतर पूर्ण उंचीचं माप टाकून घेतलं। पूर्ण उंची आपली तेरा अधिक एक आहे, त्याच्यामध्ये चौदा इंचावरती मार्किंग केलं। हा बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर उंचीमध्ये फक्त एक इंचच वाढवायचा। शोल्डर मी घेतली, शोल्डर पाच इंचावरती मार्किंग केलं, कारण की अडतीस सॉरी मैत्रिणी चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे। त्याच्यामध्ये चौतीस छातीच्या ब्लाऊजमध्ये आपला कठोरा हा सव्वा चार इंचाचा आहे, पाठीमागचा गळा हा डीप आहे, तुम्ही पाहिला असेल।
त्या पद्धतीप्रमाणे मुंडाखोली पण मी पाच इंच घेतली, त्याच्यानंतर साडेआठ छातीचा चौथा भाग आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन। आता मुंढ्याला आकार मी दीड इंचावरून दिलेला आहे। हे बघा, त्या दोन इंचा मध्य काढला, इथून घडीच्या माप टाकलेलं होतं तिथून मध्य काढला आणि ही तिन्ही जे पॉईंट आहेत ते जोडून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीप्रमाणे मुंडाखोलीचा आकार द्यायचा आहे। बऱ्याच वेळेला आपल्याला काय शेपचा वगैरे वापर करायचा नाही, अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही माप देऊ शकता। आता कमरेचं माप मगाशी राहिलं होतं, कंबर आपली आहे पंचवीस इंच, त्याचा चौथा भाग एक इंच शिलाई मा मध्ये टक्समध्ये आणि पुढे तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचं। हे अशा पद्धतीप्रमाणे आपण ही मापे टाकून घेतलेली आहेत। आता जो आपण मुंढ्याला आकार दिलेला आहे तो आपला व्यवस्थित आहे का तो चेक करूया। हे बघा, बरोबर आलेला आहे सात इंचावरती, आपला पाव इंच। आता इथे बघा आपण मुंड्याचा आकार मोजून घेतला, आपला बरोबर परफेक्ट आलेला आहे। आता इकडे बघा गळा रुंदी दोन दोन इंच आणि त्याच्या पुढे दोन रेषा घ्या, किंवा नॉट नसेल तर दोन इंचसुद्धा तुम्ही गळा रुंदी घेतली तर चालेल। पाठीमागचा गळा आपला नऊ इंचाचा आहे, त्याच्या पुढे तीन अर्धा इंच शिलाई मार्जिन येणार म्हणजे साडेनऊ इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि खालून गळा रुंदी आपण तीन इंच घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे इथे तुम्ही गोलाकार देणार आहे, तुम्ही कोणताही गळ्याचा आकार पाठीमागच्या भागावरती काढू शकता। आता नेहमी लक्षात ठेवा, टक्स पाठीमागचा टक्स कमरेचा अशा पद्धतीप्रमाणे भाग निम्मा भागावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आणि तिथून पुढे वरती चार इंचावरती हा टक्स पॉईंट, कारण की गळा उंची आपली जास्त असल्यामुळे इथे टक्स पॉईंट पण आपण थोडासा कमी घ्यायचा, चार इंचाचा टक्स घ्यायचा आणि अर्धा अर्धा इंच दोन्हीकडे म्हणजे एक इंचासाठी आपण टक्सची रुंदी पकडलेली असते। त्या पद्धतीप्रमाणे आपलं हे पाठीमागच्या भागाचं पूर्णपणे कटिंग झालेलं आहे। तर इथे बघा मार्किंग करून झालं आणि जिथे जिथे आपण गळा रुंदी म्हणा किंवा फिटिंगचं पॉईंट म्हणा तिथे आपण व्यवस्थित आपण कट मारून म्हटले शि एखाद्या वेळेस कात्रीने कट मारून घेतले. आता पाठीमागचा भाग आहे तसा मी पेपरवरती ठेवून घेतलेला आहे फक्त आणि मार्किंग करून घेतला. मार्किंग करून झाल्यानंतर आता इथे आपल्याला साईडचा भाग कठोरा वाढवायचा आहे आणि क्रॉसपट्टीसुद्धा काढायची. त्या पद्धतीप्रमाणे इथे मी कपड्यावरती नाही, आपण इथे पहिल्यांदा पेपरवरती कटिंग करणार आहोत. आता पहिल्यांदा आपण गळा रुंदी, गळा रुंदीसाठी मी इथे दोन रेषा म्हणजे दोन इंच आणि दोन रेषा घेतलेल्या आहे बघा. त्याच्यानंतर गळा, गळ्याची उंची आपण मगाशी बघितली पाच इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेपाच इंचावरती. खालून गळा रुंदी जर तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्ही वाढवू शकता, मी तिथे अडीच घेतला तरीसुद्धा चालेल. आता इथे योगपट्टीसाठी मी पहिल्यांदा ह्या साईडला साडेतीन इंचावरती आणि फिटिंगच्या साईडला अडीच इंचावरती मार्किंग केलं। तिथून आपण सरळ रेषा एक आखून घ्यायची आणि जिथे साडेतीन इंचावरती काढलेले आहे तिथून हा आकार अशा पद्धतीप्रमाणे आपण योगपट्टीसाठी द्यायचा। म्हणजे वरून साडेतीन इंचापासून सुरुवात करायची आणि इकडे अडीच इंचावरती। आता कटोऱ्याचे माप टाकायचं योगपट्टीवर चार इंच आणि दोन रेषा म्हणजे सव्वा चार इंचाचा आपला हा कटोरा आहे। आता पहिल्यांदा इथे पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा। पुढच्या मुंड्याचा एक इंचावरती मार्किंग केलं, त्याच्या पुढे अर्धा इंच आपण घ्यायचा आणि ती रेषा आपण शोल्डरपर्यंत जोडून घ्यायची। आता ती रेषा जोडून घेतल्यानंतर आपण जिथे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथून आपण अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आपण पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा। तो आकार आपण अशा पद्धतीप्रमाणे एक इंचावर घेऊन आतल्या भागावरती हा जोडून घ्यायचा आहे। आता हा आपला पुढच्या मुंड्याचा आकार झाला आणि पुढच्या मुंड्याच्या आकारापासून अडीच इंचावरती एक मार्किंग केलं। परत गळ्याच्या भागाकडून आपण पाच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आणि कठोऱ्याचा आपण हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे। हे अशा पद्धतीप्रमाणे आपण हा कटोरा पूर्णपणे जोडून घ्यायचा। आता तुम्हाला वाटते हा बराचसाच उभा कटोरा आलेला आहे, कारण की आपला पुढचा गळा थोडासा लहान असल्यामुळे। आता जे आपण मार्किंग केलेलं आहे ते व्यवस्थित पहिल्यांदा कट करून घेऊया। आता इथे योगपट्टी, कटोरा आणि साईडचा भाग हे तिन्ही भाग आपल्याला मिळालेले आहेत, ते व्यवस्थित पहिल्यांदा कटिंग करूया आणि नंतर कटोरा कशा पद्धतीप्रमाणे वाढवायचा हे बघूया। खूप कमी वेळात अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कटिंग करू शकता। आता इथे साईडच्या भागावरती अर्धा इंच मी वरती घेतलेला आहे आणि तो भाग असा पद्धतीप्रमाणे तिरका कट करायचा, म्हणजे आपल्या साईडच्या भागाचं फिटिंग हे एकदम परफेक्ट आणि खूप छान येतं। खूप कुठेही घोळ वगैरे सुरकुती वगैरे साईडच्या फिटिंगच्या भागावरती बऱ्याचशाच वेळा रिंकल्स वगैरे पडतात, त्यासुद्धा तुम्ही पडत नाहीत। आता आपला हा कटोरा जो निघालेला आहे तो दुसऱ्या पेपरवरती आहे तसा काढून घ्यायचा। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे काढून घ्यायचा आणि आता वाढवायचा कसा ते बारकाईने लक्ष घ्या। इथे बघा ह्या भागाकडून एक इंच मी मार्किंग केलं, त्या भागाकडून मी एक इंचावरती मार्किंग केलं। आता ही रेष आपण सरळ आखून घ्यायची। सरळ आखून घेतल्यानंतर कठोरा आपला किती आहे त्याच्यामध्ये काढायचा पहिल्यांदा, वरती दोनच रेषा, टेपच्या दोन रेषा म्हटल्या मैत्रिणींनी, मी गळ्याकडच्या बाजूने पण दोन रेषा आणि त्याचा मध्य काढल्यानंतर मध्यभागावरती एक मार्किंग करायचं। मध्यभागावरती मार्किंग केल्यानंतर तिथून खाली आपल्याला दीड इंचावरती आपण मार्किंग करायचं आहे आणि इकडून एक, दीड आणि त्या साईडून एक, हे तिन्ही भाग आपण जोडून घ्यायचे। जोडून घेतल्यानंतर हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जे आपण दोन रेषावरती वाढवलं होता तिथून आणि इकडे गळ्याकडच्या बाजूने हे तीन हे दोन्ही पॉईंट आपण जोडून घ्यायचे। अशा पद्धतीप्रमाणे खूप सोप्या पद्धतीत आपण हा कटोरा वाढवू शकतो। जर आता इथे मला गळा थोडासा लहान वाटतोय त्या पद्धतीप्रमाणे पाव इंच मी खाली आकार वाढवून घेतलेला आहे।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खालून पण तुम्हाला गोलाकार द्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे हा गोलाकार देऊ शकता। खूपच सुंदर असा आपला कटोरा तयार होतो, खूप सुंदर असं फिटिंग येतं बघा मैत्रिणींनो। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजचा कटोरा हा वाढवू शकता। मेजरमेंट टाकून व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे वाढवण्याची ही सोपी पद्धत आहे। काही करायचं नाही, कुठून वाढवायचा कसा वाढवायचा काही नाही टेन्शन, फक्त अशा पद्धतीप्रमाणे मेजरमेंट तुम्ही टाकून पहा। आता कटोरा टक्स पॉईंट अडीच इंचावरती आणि कटोराची रुंदी दीड दीड इंच, दीड इंच रुंदी आणि उंची अडीच इंचावरती अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करायचं आणि व्यवस्थित आपण शिलाई करायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दीड इंचाची दुमडी मारायची आणि हा कटोरा वाढवायचा। आता आपल्याला बाही, बाहीसाठी आता इथे दीड इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे, चार इंचाची बाही, त्या साडेपाच इंचावरती मी मार्किंग केलं आणि तिथून एक सरळ रेष आखून घेतली। आपल्याला हा चौतीस छातीचा ब्लाऊज आहे, तर बाहीची गडी मी नऊ इंच टाकणार आहे। तिथून खाली अडीच इंचावरती एक मार्किंग केलं, तर कमी साईज लहान बाही आहे, जर मोठी बाही असेल तर तीन इंचावरती मार्किंग करायचं। तिथून मी तिरकस स्टेप ठेवला, साडेसात इंच आपली पाठीमागचा, कारण की अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, त्या पद्धतीप्रमाणे मी साडेसात घेतलं, सात इंच होतो, आपण सा अर्धा इंच वाढवून घ्यायचं। वरून दोन इंचावरून आपण बाहीला आकार जिथे साडे सात इंचावरती मार्किंग केलं तो अशा पद्धतीप्रमाणे वरून घ्यायचा आणि पुढे आपण जो दीड इंच घेतलेला आहे तो सरळच ठेवायचा आणि आतल्या मुंड्याचा आकार हा अशा पद्धतीप्रमाणे थोडासा मासा आकारासारखा द्यायचा। बाहीघेर, बाहीघेर असेल जेवढा त्या पद्धतीप्रमाणे त्याच्या पुढे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं। खूपच सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो ही बाही कटिंगची, कुठेही कमी पडत नाही, जास्तसुद्धा होत नाही, परफेक्ट फिटिंग परफेक्ट पुरते, कमी जास्त अजिबात होत नाही। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजची बाही कटिंग करू शकता। आता अर्धा इंच आपण आतमध्ये फोल्ड करणार आहे, वरती अर्धा इंच दुमडण्यामध्ये आपलं जाणार आहे। हे अशा पद्धतीप्रमाणे हे बघा, आणि वरती अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये, म्हणून आपली पक्की बाही आपली चार इंचाची तयार होणार आहे। आता सगळे भाग आपले पेपर कटिंग करून झालेले आहे। आता आपण ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे। मगाशी आपण पाठीमागच्या भागाचे कटिंग केलेलंच आहे डायरेक्ट कपड्यावरती। आता हे साईडचा भाग, कटोरा, आपली बाही, हे सगळे भाग आपण अशा पद्धतीप्रमाणे आखून घ्यायचे व्यवस्थित। आता हे साईडचा भाग कुठेही मी वाढवलेला नाही आहे किंवा आपल्याला वाटतं की पेपरवरती कटिंग केल्यानंतर कुठे वाढवावं लागतो, काही वाढवायची वगैरे गरज नाही, डायरेक्ट आहे तशा पद्धतीप्रमाणे जसं कटिंग केलेलं आहे तसा डायरेक्ट आपण कपड्यावरती ठेवून घ्यायचा, कुठेही जास्त कमी जास्त करायचा नाही, आहे तसं ठेवून घ्यायचं आणि फक्त मार्किंग करून आपण व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं।
आता कठोरा मात्र एकच करायचा, कठोरा आपण तिरकस भागात काढायचा। तिरकस भाग म्हणजे कसा, जो भाग आपला ताणला जातो त्या भागावरती आपण कटोरा हा खालचं जे टोक असतं, जे दीड इंचाचं मार्किंग केलेलं असतं ते दीड इंचाचं मार्किंगचं टोक असतं, ते व्यवस्थित आपण तिरकस भागावरती ठेवायचं। आणि अशा पद्धतीप्रमाणे मी जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ठेवून घ्यायचा, म्हणजे आपला कठोराचा भाग छान येतो। खाली योगपट्टीचं मी मार्किंग करून घेतलं। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण कटोरा ठेवून घ्यायचा आणि पूर्णपणे हा मी खालून बघी तुम्हाला लक्षात आला असेल मी गोलाकार दिलेला आहे। तुम्ही जरी उभा आला तरी अशा पद्धतीप्रमाणे आकार आपण थोडासा व्यवस्थित करून घ्यायचा कटोऱ्याचा, म्हणजे आपला आकाराचा शेप व्यवस्थित येतो। आता इथे बघा सगळे भाग मी मार्किंग करून घेतलेले आहेत। आता व्यवस्थित आता आपण फक्त कटिंग करूया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आता आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊया। फक्त खूप कमी वेळात हे तुम्हाला मी पेपर कटिंग कसं दाखवलेलं आहे। कमी कठोर असून सुद्धा आपण कशा पद्धतीप्रमाणे, कारण चौतीस छातीचा ब्लाऊज आहे, कस्टमरला हा सव्वा चार इंचाचा आपल्याला कठोरा लागतो, तरीसुद्धा आपण कशा पद्धतीप्रमाणे कटिंग केलेलं आहे। बऱ्याचशाच वेळेला चौतीस छातीला पाच इंचाचा कटोरा लागतो, पण आपल्याला इथे आपण जे आपल्याला ब्लाऊज मापाला दिलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणेच आपण हे कटिंग केलेलं आहे, कारण की कस्टमरला ते परफेक्ट बसते त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे हे कटिंग केलेलं आहे। अशा वेळेला बऱ्याचशाच वेळेला असे सुद्धा कस्टमर येऊ शकतात किंवा छातीची घडी जास्त असते पण कटोऱ्याचा भाग हा कमी येतो, त्यावेळेला आपण अशा पद्धतीप्रमाणे हे कटोऱ्याचे जेवढे माप असेल त्या पद्धतीप्रमाणे टाकून घेऊन आपण पूर्णपणे कटिंग करायचं। त्याच्यामध्ये कुठेही कमी जास्तपणा करायचा नाही, कारण की कटोरा परफेक्ट बसणं हा गरजेचं असतं। त्या पद्धतीप्रमाणे सगळे भाग मी कट करून घेतलेले आहे मैत्रिणींनो। आणि इथे आपली खालची जी योगपट्टी आहे ती व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे कट करून घ्यायची। तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जर का आपल्याकडे अशा पद्धतीप्रमाणे कस्टमर आले तर त्यावेळेला आपण कशा पद्धतीप्रमाणे कठोराचे माप टाकायचे किंवा कशी आपण पेपर पॅटर्न करून आपण ब्लाऊजवरती कटिंग कसं करायचं हे सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे। तुम्हाला याच्यामध्ये काहीही शंका असेल तर कमेंट करून मला नक्की विचारा की बाबा चौतीस छातीचा ब्लाऊज आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कशा पद्धतीने हे तुम्हाला डिटेलमध्ये मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे। तर मैत्रिणींनो सगळे मी पॅ झालेले आहेत कटिंग करून। व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.